कंटोळी, टाकळा, गावठी माठ, कुरडू, अंबाडी, अळू. पावसाळा आला की बाजारात या रानभाज्यांची रेलचेल सुरू होते. या रानभाज्या आरोग्यवर्धक मानल्या जातात. त्यांचं महत्त्व पटवून देण्यासाठी कृषी विभागाच्या आत्मा या संस्थेमार्फत अंबरनाथच्या तहसील कार्यालयात रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. गटविकास अधिकारी पंडित राठोड यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. या महोत्सवात अंबरनाथच्या ग्रामीण पट्ट्यातील शेतकऱ्यांनी सत्तावीस स्टॉल लावले होते. या शेतकऱ्यांनी प्रत्येक रानभाजीचं महत्त्व पटवून दिलं.
फक्त साधारणतः दोन ते अडीच महिने आपल्याला या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून मिळत असते. त्या भाज्यांचा आस्वाद घेण्यासाठी त्याचा प्रचार आणि प्रसिद्धी आपल्या गावातील जे काही आदिवासी बांधव आहेत ते जास्तीत जास्त ह्या रानभाज्या गोळा करत असतात आणि त्यावरती ते उपजीविका त्यांची चालू असते. त्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या रानभाज्या पोहोचाव्यात, त्याचं महत्त्व लोकांना कळावं आणि त्या दृष्टिकोनातून आर्थिक महत्व आर्थिक जी स्वायत्तता आहे ती त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत आहोत. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपण रानभाज्या महोत्सव या ठिकाणी आयोजित केला.
शहाण्णव गावामधील बरेचसे आपल्या शेतकऱ्यांना आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांना मी इथं विनंती करतो की ह्या रानभाजी महोत्सव सर्वांनी आनंद घ्यावा व शेतकऱ्यांचे जे माल इथं उपलब्ध झालेला आहे तो त्यांचा विक्री करण्याकरिता उपलब्ध आहे, तर तो सर्वांनी खरेदी करावा. सहाशे सत्तावीस स्टॉल आपण इथे उपलब्ध करून दिलेले आहे.
कंटोली, शेवळी, लोत, तुम्हाला मग हे हे हा जो प्रकार हा आंबाडे हे दगड येते आणि त्याच प्रकारे ही जे आहे हे हिंबट जिरा आहे आणि हे हे तर प्रत्येकाला माहीत आहे. हा कढीपत्ता आहे, ही चहापत्ती आहे आणि त्याच प्रकारे ही एक आम्ही तुळस आणली. ही तुळस ही नैसर्गिक आहे. ही इथं जर आपण उकळा करून पिला तर आपले शरीरामध्ये काय आयुर्वेदिक हे असतात पदार्थ, त्याने आपले बरेचसे आजार कमी होतात.
खरोखरच हा महोत्सव म्हणजे एक प्लॅटफॉर्म आहे आम्हा महिलांसाठी की बघा, गावातल्या ज्या भाज्या आहेत त्या गाव त्या फेरीवर वगैरे अशा ठिकाणी संपवत असतात, पण शहरातल्या लोकांपर्यंत त्या प्रॉपर पोहोचवण्यासाठी हे खूप चांगलं प्लॅटफॉर्म आहे. आणि रानभाज्या म्हटलं तर साधी सरळ भाषा आहे की कोणत्याही प्रकारची मशागत लागवड न करता आणि कोणतीही खतं न वापरता नैसर्गिक जिथे जिथे कुठे उगवल्या जातात सीझन प्रमाणे, म्हणजे अडीच ते तीन महिने टाकळा असो, कुरडू असो, करंटोली असो, या भाज्या आम्हाला अवेलेबल होत असतात आमच्या जंगल भागात. आणि तिकडनं या ताई सर्व वेचून या भाज्या या महोत्सवासाठी आणतात. आणि केवडा वगैरे ह्या सगळ्या ज्या रानभाज्या आहेत त्यांचं असं आपलं सांस्कृतिक वैशिष्ट्य पण आहे, म्हणजे जसं श्रावणात दर सोमवारी ते खाल्लं पाहिजे. आणि शेवगा म्हटलं तर नेहमीच नेहमीच्या आपल्या आहाराच्या आपण ते वापरतच असतो आणि त्याचा सुद्धा पाला इथे आमच्या महिलांचा महिलांनी विक्रीसाठी आणलेला आहे. ही भेंडी तुम्ही बघत असाल, म्हणजे अगदी कोणतीही भाजी यांच्या किचन गार्डन सारख्या ह्या स्वतः पिकवतात, कुठल्याही प्रकारचं खत ते त्याला वापरत नाही, जास्तीत जास्त शेणखताचा वापर होतो आणि त्यांची स्वतःची केलेली ही मेहनतीची मशागत आहे.
पावसाळ्यात दोन ते अडीच महिने बाजारात रानभाज्या उपलब्ध असतात. या रानभाज्यांमुळे खेड्यापाड्यातील आदिवासी बांधवांना रोजगार मिळतो. शिवाय या भाज्यांसाठी कुठल्याही रासायनिक खतांचा वापर होत नाही. शेणखतांचा वापर करून त्या पिकवल्या जातात. या भाज्या आरोग्यवर्धक आणि चविष्ट असल्यामुळे त्यांना मोठी मागणीही असते. भविष्यात या शेतकऱ्यांना हक्काची बाजारपेठ मिळावी म्हणून बदलापूरच्या बेलवलीत खास शेतकऱ्यांसाठी मॉलची उभारणी करण्यात येईल, अशी माहिती यावेळी गटविकास अधिकाऱ्यांनी दिली आहे.
भविष्यामध्ये जर मोठ्या प्रमाणावरती रानभाज्या उपलब्ध झाल्या तर आपल्या बेलवली येथे या ठिकाणी मॉलचा एक प्रस्ताव सध्या सुरू आहे. त्या ठिकाणी माननीय सी ओ साहेबांच्या पुढाकाराने बेलवलीला आपल्या जिल्हा परिषदेची जागा आहे, त्या ठिकाणी एक आपण मॉल उभा करणार आहोत आणि शासनाकडे त्या दृष्टिकोनातून प्रस्ताव आपण सादर करणार आहोत. निश्चितच त्या ठिकाणी जर आपला एक मोठा मॉल उपलब्ध झाला तर आजूबाजूच्या परिसरातील सर्व जे शेतकरी बांधव आहेत किंवा आदिवासी बांधव आहेत त्यांच्या रानभाज्या त्या ठिकाणी विक्रीसाठी आपण उपलब्ध करून देऊ आणि त्यांना एक दालन उपलब्ध.
गेल्या काही वर्षात अंबरनाथ तालुक्याचं झपाट्यानं शहरीकरण होतंय. शेती परवडत नसल्यानं अनेकांनी शेतीकडे पाठ फिरवली आहे. अशातच काही शेतकरी आणि आदिवासी बांधव उपलब्ध जमिनीत भाजीपाला पिकवण्याचं काम करतायत. पारंपरिक पिकांसोबत रानभाज्या पिकवून त्यांनी शेती टिकवून ठेवली आहे. त्यांच्यासाठी हा महोत्सव निश्चितच प्रेरणादायी ठरेल अशी आशा करायला हरकत नाही. एकमत न्यूज, अंबरनाथ.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच एकमत न्यूज.